नमस्कार मित्रांनो, मुंबई पोलीस भरती अपडेट, महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मित्रांनो, 9 जुलैपासून मुंबई पोलीसचं फिजिकल सुरू होणार आहे आणि महत्त्वाची अपडेट म्हणजे ही आत्ताची सर्वात मोठी महत्त्वाची माहिती आहे. महाराष्ट्र पोलीस भरती 2024 मुंबई पोलीसमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. आता ही तारीख आहे 9 जुलै. आता 9 जुलैपासून पोलीस भरती फिजिकल सुरू होणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, श्री एकलव्य कोचिंग क्लासेस. मित्रांनो, आपण पोलीस भरतीची 1000 प्रश्नाची नोट्स बनवली आहे आणि ती मुंबई पोलीस म्हणा की कोणत्याही जिल्ह्यात तुम्ही परीक्षा द्या, त्यासाठी तुम्हाला उपयुक्त ठरणारच आहे. तर ही नोट्स आहे सामान्य ज्ञानाची, 1000+ प्रश्न आहे यामध्ये आणि एकदम IMP प्रश्न काढलेले आहे. तुम्हाला आता इथं शेवटच्या क्षणात तुम्हाला कोणताही इतर अभ्यास न करता फक्त हे 1000 प्रश्न 2 ते 3 वेळा वाचून जायचे आहे. पोलीस भरती नोट्स फक्त आपण 150 रुपयामध्ये उपलब्ध करून देत आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना ही नोट्स पाहिजे असेल त्यांनी या आपल्या फोनपे नंबरवर 150 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवून नोट्स मिळू शकता. लगेच तुम्हाला नोट्स पाठवल्या जाईल. आपला नंबर आहे हाच, परमनंट नंबरसुद्धा आहे आणि हाच फोनपेसुद्धा आहे. याच्यावर संपर्क करा. संपर्क न करता तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला तरी तुम्हाला लगेच PDF पाठवला जाईल. तर पहा, महत्त्वाची अपडेट आपली होती. आणखी महत्त्वाचं म्हणजे पोलीस शिपाई, पोलीस चालक, SRPF यामध्ये कोणतीही परीक्षा द्या तुम्ही, हे सर्व प्रश्न त्यामध्ये येणारच 100%. तर मित्रांनो पहा, महत्त्वाची अपडेट म्हणजे पोलीस भरतीची जी तारीख आहे, जे फिजिकल आहे, म्हणजे आता तुमचं हॉल तिकीट हे 9 जुलैपासून येणार आहे. 9 जुलैपासून आता राहिलेच किती, 8 दिवस राहिलेले. आजची समजा 1 तारीख, तर 9 जुलैपासून तुमचं फिजिकल आहे आणि हॉल तिकीटसुद्धा आलेले आहे. मुंबई पोलीसचे हॉल तिकीटसुद्धा आलेले आहे. तुम्हाला हॉल तिकीटची लिंकसुद्धा दाखवून देतो. तर पहा मित्रांनो, मुंबई पोलीस अपडेट, मुंबई पोलीस मैदानी चाचणीचे हॉल तिकीट आले आहेत. 9 जुलैपासून ग्राउंड सुरू होत आहे. ज्या उमेदवारांचे आले नाहीत त्यांनी काळजी करू नका, तुमचेसुद्धा लवकरच येतील. तर आता हे हॉल तिकीटची लिंकसुद्धा इथे दिलेली आहे आणि ही लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकून देतो किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकून देतो. ठीक आहे, तुम्ही एक तर टेलिग्राम चॅनलवर जॉईन करा किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट लिंकला ओके करा किंवा टेलिग्राम चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये असेल तिथं जा. ठीक आहे मित्रांनो, आता पहा, महत्त्वाचं म्हणजे शेवटी एकच सांगतो की जाता जाता काय करायचं. आता फिजिकल तर भरपूर केलं तुम्ही 2 टाईम. महत्त्वाचं म्हणजे आपली जी नोट्स आहे ही 1000 प्रश्नाची 150 रुपयाची म्हणजे काहीच मोठी किंमत नाही आहे. ही नोट्स एकदा वाचून जा, कमीत कमी एकदा वाचून जायचे. 5-6 प्रश्न जरी तुम्हाला तिथं आले, जास्तीत जास्त प्रश्न येतील मुंबईला पोलीस भरती, GK जास्त येईल यावर्षी. तर म्हणून आपण GKवर जास्त भर दिलेला आहे. 1000 प्रश्नाची नोट्स काढलेली आहे, फक्त 150 रुपयात PDF आहे. ठीक आहे. आणि जास्तीत जास्त GKवर फोकस करा यावर्षी मुंबईला जाताना, म्हणून आपण GKची नोट्स विकत आहे किंवा तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. ठीक आहे. आणि खूप कमी पैशात आहे, 299, 399 असं काही किंमत ठेवली नाही, फक्त 150 रुपये आपण देत आहे. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल आपल्याला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.